तुम्हाला माहितीये का, दिवाळी फक्त दिवे लावण्याचा सण नाही, तिच्या मागची कथा हजारो वर्षांपूर्वीची आहे, श्रीरामाच्या अयोध्येत परतीच्या दिव्यांची. ही कथा ऐकून तुम्ही थक्क व्हाल. श्रीराम हे इक्ष्वाकू वंशाचे ज्येष्ठ पुत्र होते, राजा दशरथ आणि महाराणी कौसल्या यांचे. ते फक्त अयोध्येचे युवराज नव्हते, तर भगवान विष्णूचे सातवे अवतार मानले जातात. त्यांच्या अवताराचा मुख्य उद्देश होता पृथ्वीवर धर्म आणि न्यायाची पुनर्स्थापना करणे. बालपणापासूनच श्रीराम शांत, विनयशील आणि वचनपालनासाठी प्रसिद्ध होते. ते आपल्या भावांवर भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांच्यावर अत्यंत प्रेम करत. गुरु वसिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी वेद, धनुर्विद्या आणि राजशास्त्र यांचे सखोल ज्ञान प्राप्त केले. त्यांच्या प्रत्येक वर्तनातून मर्यादा पुरुषोत्तम ही ओळख सिद्ध झाली. तरुण वयातच महर्षी विश्वामित्रांच्या आज्ञेनुसार त्यांनी राक्षसांचा निपात केला आणि मिथिलेचे अधिपती राजा जनकांच्या कन्येशी विवाह केला. ती कन्या होती सीता, लक्ष्मीचा अवतार. राजा दशरथांनी श्रीरामांना युवराज बनवायचे ठरवले तेव्हा अयोध्येत आनंदाची लाट पसरली. पण कैकेयी आणि तिच्या सेवक मंथराने आपली इच्छा मांडली. मंथराने कैकेयीचे मन दूषित केले आणि तिला आठवण करून दिली की दशरथाने पूर्वी तिला दोन वर दिले होते. त्या वरांची मागणी होती, भरताला त्वरित अयोध्येचे राजसिंहासन मिळावे आणि श्रीरामांना चौदा वर्षांसाठी वनवासाला पाठवावे. राजा दशरथाला आपले वचन पाळावे लागले आणि रामाने कोणताही विरोध न करता सीता आणि लक्ष्मणासह राजसंपत्ती सोडून वनवास स्वीकारला. पुत्रवियोगाच्या दुःखात दशरथांनी लवकरच देहत्याग केला. वनवासाची चौदा वर्षांची अवधी अत्यंत साधेपणाने, संयमाने आणि धर्मपालन करत राम, सीता आणि लक्ष्मणांनी व्यतीत केली. अनेक राक्षस आणि दैत्य शांततेला बाधा आणत होते. रामाने त्यांचा निपात करून धर्म आणि न्यायाची स्थापना केली. वनवासातील सर्वात मोठा संकटाचा क्षण होता सीतेचे हरण. शूर्पणखा हिचा अपमान झाल्यावर रावणाने कपटाने सीतेला हरवले आणि आपल्या लंकेत नेले. सीतेचा शोध घेताना राम आणि लक्ष्मणाची भेट झाली हनुमान आणि सुग्रीव यांच्याशी. रामाने सुग्रीवासा त्याचे राज्य परत दिले आणि बदलीत सुग्रीवाने वानरसेनेच्या मदतीने सीतेचा शोध घेण्याचे वचन दिले. हनुमानाने सीतेचा शोध यशस्वीरित्या पूर्ण केला. वानरसेनेने रामसेतू बांधला आणि राम, लक्ष्मण आणि वानरसेना लंकेत दाखल झाली. रावणासोबत घनघोर युद्ध झाले. रावण आणि त्याचे सर्व गर्विष्ठ राक्षस बंधू व पुत्र मारले गेले. यामुळे अधर्माचा नाश आणि धर्माचा विजय झाला. वनवासाची चौदा वर्ष संपल्यावर राम विजयी होऊन सीता व लक्ष्मणासह अयोध्येकडे परतले. त्यांचे आगमन अयोध्येकरिता अंधारावर प्रकाशाचा विजय आणि सत्याचा विजय जसे प्रतीक ठरले.
भरत, जे रामांच्या पादुका सिंहासनावर ठेवून राज्य सांभाळत होते, त्यांनी आपले राज्य तत्काळ श्रीरामांच्या चरणी समर्पित केले. लोकांनी घराघरात दिवे लावले, रस्ते उजळले. त्याच दिवशी सुरू झाली दिवाळीची परंपरा, ज्याचा अर्थ आहे तमसोमाय ज्योतिर्गमय, म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे जाणे. राजा झाल्यानंतर श्रीरामाने आदर्श शासन स्थापन केले, रामराज्य. इथे न्याय, शांतता आणि समृद्धी नांदली. प्रजा आनंदी होती आणि श्रीराम सदैव प्रजेसाठी तत्पर राहिले. परंतु काही नागरिकांमध्ये सीतेचे लंकेतील वास्तव्याबद्दल शंका आली. जनमताचा आधार करून श्रीरामाने गर्भवती सीतेला महर्षी वाल्मिकीच्या आश्रमाजवळ सोडण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय त्यांच्या चरित्रातील उदात्तता दाखवतो, व्यक्तिगत सुखापेक्षा धर्म आणि प्रजेसाठी न्यायाला प्राधान्य देणे. सीतेच्या या त्यागामुळे रामराज्याच्या मूल्यांना आणि धर्माच्या आदर्शांना अमरत्व प्राप्त झाले. श्रीराम आजही आदर्श पुत्र, आदर्श पती आणि आदर्श राजा म्हणून जगभर वंदनीय आहेत.